शेतकरी मित्रांनो, तुमचं सर्वांचं रिअल फार्मिंग यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आज ओमकार सोयाबीन पाहणार आहोत. हे पहा, पूर्ण चट्ट्यामध्ये कन्वर्ट झालं आहे. हे पहा, त्याच्या खालच्या बुडाला एक दोन आताही इथं चट्टा आहे. पहा, हे पहा, हे चट्टा आहे, हे बी चट्टा आहे. पहा, हे छोटे शेंग आहेत. हे पहा, याच्या खाली इथं पण फूल आहे. हे पहा, हे बुडापासून ते शेंडीपर्यंत याला फूल चट्टा आहे. पहा, हे पहा, हे पहा, इकडे पण दाखवतो. पहा, हे पहा, चट्टा शेंग इथं पहा फूल. हे ओमकार सोयाबीन आहे. पहा, एकाच दाटाला नाही, हे बघा इथं कोणत्या पण दाट दाटाला बघा. हे पहा, इकडे बघा, बुडापासून शेंडीपर्यंत शेंग आहे. हे बघा, बुडापासून ते शेंडीपर्यंत शेंग आहे आणि पूर्ण शेंग असं भरलंय. आता सध्या याच्यामध्ये दाणा नाही, समजा चट्टा आहे, दाणा उमटू लागले आता. तर हे पहा, बुडापासून तर शेंडीपर्यंत शेंग आहे आणि हे पाला असल्यामुळे शेंग जास्त दिसणार गेलं उमटून. हे पहा, पूर्ण शेंग होई. तर शेतकरी मित्रांनो, हे ओमकार सोयाबीन आहे पूर्ण. हे पहा, इकडे पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे पहा, हे पूर्ण शेंग आहे. हे पहा, हे पूर्ण शेंग होय. हे पहा, गुपच्याच्या गुपच्या शेंग आहे ते. हे बघा, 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 वरी शेंड्यापर्यंत शेंग आहेत. बघितलं शेतकरी मित्रांनो, हे ओमकार सोयाबीन आहे. मी ओमकार सोयाबीनचं पूर्ण शेत तुम्हाला फिरून दाखवतो की शेंग कशी आहे याला. हे पहा, हे पाला असल्यामुळे जास्त व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये पूर्ण पाला येऊ लागला, मला व्हिडिओ काढता नाही गेले. हे पहा, हे बघा, बघा, हे पूर्ण कोणत्याही दाटाला बघा. हे पहा, मी तुम्हाला दाखवतो, बुडापासून ते शेंडीपर्यंत शेंग शेंग आहे. हे बघा, बघा, हे बघा, पूर्ण वावर तुम्हाला घुमून दाखवतो. हे पहा, पूर्ण शेंग आहे. हे पहा, हे पहा, हे बघा, हे बघा, पूर्ण वावर आपण फिरून बघालो की शेंग आहे नाही. हे बघा शेंग, हे पाला असल्यामुळे जास्त दिसणार गेलं उमटून, तरी पण हे बघा, बघा शेंग. आता ओमकार सोयाबीनला यावर्षी मोठ्या प्रमाणात शेंग दिसू लागला. रिझल्ट बघू काय रिझल्ट येते ते. हे पहा पूर्ण शेंग बघा, हे पूर्ण पाला होई, त्याच्यामुळे शेंग उमटून दिसणार गेला. हे याच्यामध्ये शेंग आहे बघा, पूर्ण पूर्ण सोयाबीन आहे. हे बघा, हे बघा पूर्ण शेंग भरून आहे. हे ओमकार सोयाबीन, हे बघा प्रत्येक दाटाला शेंग मोठ्या प्रमाणात दिसू लागला. हे बघा बुडापासून ते शेंडीपर्यंत शेंग शेंग आहे. हे बघा कुठे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा बुडापासून, हे बघा हे पार टोंगळ्याच्या मांडीला आहे बघा. हे काढा, मांडीला काढा. हे कसं आहे वावर म्हणलं तर एकसारखं राहीना, कुठं हाईट जास्त कुठं कमी तर राहणारच, कारण एका बेडवर लावलेले नाही आहे. मी पूर्ण सोया तुम्हाला घुमून दाखवलो. हे बघा सोया, बघा शेंग, हे बघा इथं शेंग.
आता सध्या तर याच्यावर आळी वगैरे काही नाही. पहा बुडापाशी शेंग बघा, हे बुडापासून हे पहा शेंडीपर्यंत शेंग. हे पहा, याला तर या या सर्व सोयाबीनच्या वरी आहे तरी याच्या शेंडीला शेंग आहे. आपण बारकाईने निरीक्षण करावं तरी पण बघा तुम्ही, हे पहा याचा तर शेंग हाईट लहान असल्या कारण याचा तर शेंग डायरेक्ट उमटून दिसू लागला आपल्याला, इथं सांगायची जरूरतच नाही. हे पहा, हे सर्व ओमकार सोयाबीन आहे. हे पहा इथं सालाय पण आहे ना आणि दिसणार पण. हे बघा बघा हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, आपण पूर्ण हे ओमकार सोयाबीन हे पूर्ण असं फिरून बघितलं पूर्ण हे शेंग कसं आहे जे प्रत्यक्ष आहे ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलो. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुमची राय कळवा आणि तुमचा सोयाबीन कसा आहे, त्याचा शेंग कसा आहे हे आम्हास कळवा, म्हणजे यावर पुढचा व्हिडिओ बनवण्यास बनवण्यास आम्हास मदत होईल. आणि शेतकरी मित्रांनो, या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा, जेव्हा बी आम्ही व्हिडिओ अपलोड करतो तर तो तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.